1869 साली महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगड येथील समाधी शोधून काढली व त्यांच्या जीवनावर सर्वप्रथम प्रदीर्घ पोवाडा लिहिला. रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीची व्यवस्था सरकारने स्वतःकडे घ्यावी असा अर्ज ज्योतिबांनी केला होता. 1870 साली महात्मा फुले यांनी पुणे येथे पहिली शिवजयंती साजरी केली. त्यानंतर 1895 मध्ये लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव सुरू केला. जनतेने एकत्र येऊन अशा उत्सवांच्या निमित्ताने राष्ट्रप्रेम जागवावं आणि त्याचा वापर ब्रिटिशांविरुद्ध लढा देण्यासाठी करावा असा हेतू यामागे होता. सुरुवातीच्या काळात शिवजयंती फक्त महाराष्ट्रात साजरी होत होती, परंतु 20व्या शतकाच्या पहिल्या शतकात शिवजयंतीचा उत्सव बंगालमध्ये जाऊन पोहोचला. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती साजरी करण्याचा पायंडा पाडला आणि पूर्ण महाराष्ट्रात शिवजयंती जोरदार साजरी होऊ लागली. इंग्रजांच्या विरोधात तरुणांची एकी होणं आणि तरुण राष्ट्रविचारी होणं गरजेचं होतं. त्यासाठी टिळकांनी शिवजयंतीचा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला, जी परंपरा आजही चालू आहे. 20व्या शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील शिवजयंती साजरी केली होती. ते 2 वेळा शिवजयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. तेव्हापासून शिवजयंती मोठ्या प्रमाणावर साजरी व्हायला लागली. 3 मे 1927 रोजी मुंबईजवळ बदलापूर येथे शिवजयंती उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली साजरा केला गेला. बदलापूरच्या गावकऱ्यांनी जातीभेद न ठेवता बाबासाहेब आंबेडकरांना कार्यक्रमाचे निमंत्रण दिले होते. महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे, याचे कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेले संस्कार आहे. म्हणून शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येकाच्या मनात अभिमान आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती आज शहर परिसरातील शाळा, महाविद्यालये, संस्था, संघटनांमध्ये उत्साहात साजरी झाली. छत्रपती शिवरायांचा जयघोष केला. प्रतिमा पूजनासह विविध उपक्रम यानिमित्त राबवले. सर्वसामान्यांना सोबत घेऊन त्यांचा विकास करत हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्व धर्म समभावाची शिकवण दिली. म्हणूनच गेल्या 15 वर्षापासून शहरातील आडवा फाटा भागात असलेल्या कृष्णा कासार संस्थापित शिवराज मावळे मित्रमंडळाच्या वतीने शिवजयंती असो व नवरात्र काळात सिन्नरकरांना विविध देखावाच्या माध्यमातून संस्कृतीचे दर्शन घडण्याचे काम होत असते. यंदाच्या वर्षी 394व्या जयंतीनिमित्त उत्सव सिन्नरकरांचा शिवजयंती उत्सव पाळणा सोहळा हे ब्रीद घेऊन शिवराज मावळे मित्रमंडळ यांच्या वतीने भव्य दिव्य असा शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये शिवगीतांवर नृत्य असो व बाल शिवबांचे पालखीतून शिवकालीन वातावरणात आगमन सोहळा असो, बाल शिवबांचा पाळणा सोहळा तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती संपन्न झाली.
यावेळी या उपक्रमास नेहमीप्रमाणे सिन्नरकरांनी प्रचंड अशी गर्दी केली होती. यंदाच्या वर्षी मित्रमंडळाच्या वतीने घोडखिंड अर्थात पावनखिंडीतील बाजीप्रभू देशपांडे यांची शौर्यगाथा सांगणारे देखावे सादर करण्यात आले. हे देखावे पाहण्यासाठी सिन्नरकरांनी सकाळपासून परिसरात गर्दी केली होती. यावेळी प्रत्येक शिवभक्ताच्या अंगावर शहारे आणणारे संगीत तथा शिवगीते सादर झाली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार माणिकराव कोकाटे, सीमंतिनी कोकाटे व राजेंद्र चव्हाणके, शेखर अण्णा चोथवे, शशिकांत गाडे, विठ्ठल उगले, नामदेव लोंढे, विनायक सांगळे, रामभाऊ लोणारे, चंद्रकांत बोडके, अनिल वराडे, राजेश नवले, रवी मोगल यांसह मंडळाचे अध्यक्ष कृष्णा कासार व उत्सव समितीचे पदाधिकारी, मंडळाचे प्रमुख सदस्य व मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. SCNnews साठी यश धनगर.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी शिवराज मावळे मित्रमंडळाने शिवजन्मोत्सव पाळणा सोहळा आयोजित केला होता. मंडळाचं हे 16 वर्ष असून दरवर्षी मंडळाचे उंची भव्य दिव्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे भव्य दिव्य होत आहे. यावर्षी आम्ही शिवरायांच्या जीवनाशी निगडीत असा बाजीप्रभूंचा पावनखिंडीचा या ठिकाणी देखावा येथे आम्ही बनवला होता. त्याच्यासाठी आमचे मंडळाचे कार्यकर्ते गेल्या 3 महिन्यापासून अथक मेहनत घेत होते आणि खऱ्या अर्थाने आज सिन्नरकरांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्या प्रतिसादामुळे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला आज फळ मिळालं, त्याचा आम्हाला आनंद मिळाला आणि हीच ऊर्जा आणि हीच ताकद या उपस्थितीमुळे आम्हाला ताकद मिळते. ही अशीच उपस्थिती दरवर्षी वाढत राहिली तर आम्हाला निश्चित याच्यापेक्षा आमचं मंडळाचं कार्य यापुढे भव्य दिव्य असं राहणार आहे. आणि ज्या शिवरायांची आपण शिवजयंती साजरी करतो त्यांचा वसा आणि वारसा चालवण्याचं काम आमचे मंडळाचे सगळे पदाधिकारी करता. त्यांचे आचार विचार संस्कार जीवनात आचार आणण्याचं काम आम्ही करतो आणि त्यांचा इतिहास हा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे कार्यकर्ते धडपड करता. तर सगळ्यात पहिले मी आमचा कार्यक्रमाचं यश हे आमच्या कार्यकर्त्यांना देतो आणि सिन्नरकरांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व सिन्नरकरांना मी धन्यवाद देतो.